स्वतः तरुण मंडळी गेले का स्वयंपाक खोलीकडे? सर्व पदार्थ.
चला, हे दोघं बापल्या बुटन बिटन रे घालून रेडीत मग है ना. कुठं लग्नाला चालत का काय?
आम्ही रेडी झालो, चल ना. तुझं आवर, आम्ही चाललो लगेच गाडी.
माझं आवरलंय. चला, वरून माझी एक मैत्रीण आहे, तिच्याकडे गेलं तर दाखवीन तिला पण. तर माहेरी गेल्याच्या नंतर मग आम्ही लग्नाला पण जाणार आहे.
जायचंय.
तर तर
हा, चला, बाय बाय करा, चला.
बाय दादू, राहून द्या आपलं तिथं.
बाय.
बघा ना, जाऊन दाखवा तुम्ही.
राहून दे, खेळतोय का?
दाखवा त्यांना. Bye Bye bye.
Tata.
चला, आठवण.
चला, विराजला बोरं घेऊन आलोय. सकाळ सकाळ आंघोळ झाली, पण बाकीचं आवरायचं राहिलंय आणि आज स्पेशल जायचंय लग्नाला. तर चला, सकाळच्या आठ वाजल्यात, आता कपडे वगैरे बदलायचेत. तर विराजचं उरकायचंय. विराजला पण आज घेऊन जायचंय मामाच्या गावाला. दीपाली पण येणार आहे आत्ता मायाबरोबर, मग तिला तिथं सोडणार आहे आणि त्याच्यानंतर मी लग्नाला जाणार आणि लग्नावर येऊन पुन्हा तिला पुन्हा अं, तिथून घेणार त्यांच्या घरून आणि पुन्हा आपल्या इथं येणार आहे. तर तर लग्न बी काय लय लांब नाही, त्यांचं घर आणि लग्न जिथं आहे ती बी काय लय अंतर नाही, जवळजवळच आहे, शेजारी शेजारीच असल्यासारखं आहे, लय अंतर नाही. फक्त ते लग्न आहे नगर जिल्ह्यात आणि हे हे राहते समजा बीड जिल्ह्यात, म्हणजे फक्त मध्ये बाउंड्रीचा फरक आहे, इतक्या शेजारी आहेत एकदम. तर चला, दीपालीचं आवरलंय का बघतो आणि जाण्यासाठी आवरायचं सांगतो, म्हणजे लवकर जायला सकाळ सकाळ. आवरा मॅडम आवरा, लग्नाला उशीर व्हायला लागलाय जायला. पटा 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 आवरा. चला, मी तर रेडी झालोय लग्नाला जाण्यासाठी, कपडे वगैरे घातलेत. आता दीपाची दीपालीचं थोडंसं आवरतंय. चला, मी पण बूट घालून घेतो आणि पटकन आवरतो. आत्ता सध्याला दीपालीचं आवरलंय आणि आनंदीचं पण, आता आनंदी झोपेतून उठली, तिचं पण आवरलंय आणि विराजचं पण आवरलंय. आता आम्ही चाललो डायरेक्ट लग्नाला.
आष्ट्याला.
आष्ट्याला म्हणजे अं, विराजच्या अं, मामाच्या गावाला. चला, पटकन आवरा, निघू आपण आता पटकन फास्टमध्ये. हा, निघायची तयारी, पण सध्याला गिऱ्हाईक चालू होतं. पण आता दीपालीचं पण आवरलंय, पण माझ्याच कामामुळे बसली शेवट आवरून. ही आमची आनंदी बघा कशी बघत टुकू मुकू. तर बघा, दीपालीनी बूट घातलाय काळा, विराजनी पण काळा बूट घातलाय आणि मी पांढरा घातलाय. चला, जायचंय आपल्याला, आवरा, उठा, चला बरं पटकन.
चला, हे दोघं बापल्या बुटन बिटन रे घालून रेडीत मग है ना. कुठं लग्नाला चालत का काय?
आम्ही रेडी झालो, चल ना. तुझं आवर, आम्ही
माझं आवरलंय. चला, कसे हिरोच झालेत बाबा आज.
होय.
बापन लेक सारखेच दिसायला लागलेत. मग bye bye bye, matching matching.
चल ना, आम्ही रेडी झालो लग्नाला एकदम नटून खटून रेडी झालो.
हा ना, मग मॅचिंग मॅचिंगच आहे.
हा.
चला मग.
चला बर, बस विराज हळूच. तुला मागं बसायची विराज? चल बस बरं पटकन.
बाबा.
भरपूर असा उशीर झाला आहे. तर सकाळच्या साडे दहा म्हणजे अकरा वाजत आलेत पार. कधी जायचं आपण लग्नाला? पावसायचं. बसलात का विराज? तू बसला का? ही बॅग कुठं ठेवायची? हां, काय म्हणायचं बोल आता, मी धरलंय.
तर चला बघा, आत्ताच मी म्हणजे रेडी झाले. घरून आम्ही रेडी होऊनच निघलो.
हां.
तर घरी काय मला व्हिडिओ काढता नाही आला, कारण पोरगी उठली होती, त्याच्यामुळे तिने काही व्हिडिओ काढून नाही दिला. तर आता मला व्हिडिओ काढावा.
हां.
आवरले आणि आम्ही आता चाललो आहोत आष्टीला. आष्टीवरून माझी एक मैत्रीण आहे, तिच्याकडे गेलं तर दाखवीन तिला पण. तर बघू जाऊ तिच्याकडे पण.
हां.
तर जाणार आहेत आता आम्ही. तर आम्ही असं आवरून सगळे निघालो, तिघ जण चौघ जण आम्ही.
कुठं कुठं चालली तू?
मी चालले आष्ट्याला.
म्हणजे कुठं नेमकं?
आष्ट्याला म्हणजे माझ्या माहेरी चालले.
माहेरी. हा, आणि लग्नाला पण जायचंय.
तर माहेरी गेल्याच्या नंतर मग आम्ही लग्नाला पण जाणार आहे. तर तर दाखवू मग पुढचं.
हा. बरं चालतंय, ओके.
चला Tata bye bye.
चला आता गाडी बसलो, चाललो आम्ही.
हम्म नाही पडत.
बघू आजचा हिडू आज काय काय होतंय. लग्नाला पण जायचं तर बघू कोण येतंय. दीपाली आली तर ठीक आहे, नाही तर मी जाणार आहे.
हम्म
आणि जर दीपालीचं आवरलं तर <coughs> तिथं माहेरचं जर आवरलं तर जाऊ लग्नाला बी.
जाऊ आम्ही लग्नाला.
अंतर लय लांब नाही, नगर जिल्हा आणि बीड जिल्हा शेजारी शेजारीचे.
नाही, जवळच आहे. हा, बीड जिल्ह्यातून नगर जिल्ह्यात जायचंय, पण जवळ आहे.
फक्त मध्ये फक्त तुमचं शेत आणि त्यांचं शेत आहे एवढंच आहे ना?
हा हा, पण जायचंय, जवळच आहे.
हा चल, तुमचं रान कुठे? बघा आता रोड संपला. ही रान का रोडलाच का डांबरेलाच रान आहे तुमचं?
हा, काय पेरलंय काय माहिती यांनी आता.
माका पेरली का काय कोणाला? हा हा डांबरीला चिटकूनच ही रान आहे दीपालीचं त्यांचं आहे का नाही?
बघा, नाही गहू आहे गहू. हा हा, हो, तो गहू मामाचाच आहे.
ही पुढचं रान त्यांचंच आहे आणि ही बी मामाचंच आहे ना शेवट.
हा, मामाने लेवल केलेलं आहे.
तिकडे पलीकडे येईल आहे ना.
हा,
तर हे आहे तिकडे लांबचे रान.
गहू पेरलाय मामाने.
हे दीपालीचे त्यांचे रान हे आहेत लांब रानाव, म्हणजे कसं आपण माळाव कसं म्हणतो तसं. आणि घराकडचे वेगळेच रान आहेत आहे का नाही?
हा,
हे लय लांब आहे सगळ्यात जास्त.
पिलं चला चला ना, नको नको.
नाही.
दे पट्टी तुला खाऊला पैसे आता. दर
राहून दे, राहून दे, राहून दे, नको घेऊ पिलो.
दर नको खाऊ खा.
आयो, लगेच तोंडाकडे करत होते. चल बाय पिलो.
चला बाय बाय करा, चला
ए पिलू, बाय दादू राहून दे आपल्या तिथं.
बाय.
बघा ना, जाऊन दाखवा तुम्ही.
राहून दे. खेळतोय का?
व्हिडिओ दाखवा ना त्यांना, व्हिडिओ काढा त्यांच्या दोघांना.
ते दोघं बघा ना.
त्याने बॉक्स
त्यांनी बॉक्स वाचलाय.
ओतला वय दिसतेत का पण? अयो गाड्या लय मोठ्या गाड्या आहेत बुवा. विराज यायचं नाही, थांबतो किथं, आम्ही जावा का? चल पटकन आम्ही चाललो, चल. तुमचा फोटो काढायचा आहे ना? शेजार उभा राहा, फोटो काढतो. चला
आमच्या बप्पूला तसंच जातंय.
त्यांच्या वडिलांना विचारा तुमच्या वाणी.
वावरा, चला बाय बाय करा आता, Tata.
Bye bye
कर की पण.
बाय.
bye.
चला दस पप्पा लय व्हिडिओ
अरे तुम्ही तुमचं काय होत माहिती का, आठवण राहील शेवट.
आठवण
कोण आहे एकटं येणं होत नाही तुमचं.
येणं होत नाही.
चला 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 चला. हा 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 बरोबर.
या ठिकाणी वराडे मंडळी भजनाकरता बसलेले आहे. ते पात्रामध्ये भरून घ्या. वाडे मंडळी पटकन पलीकडे जावं.
तुम्ही द्या.
सावलीला जागा भेटेल तेवढ्या जाग्यामध्ये बसून घ्या.
उचलायला नाही, उचलायला मंडप. पलीकडले काय पाहिजे समोर बघा इकडे.
हे पहा, तरुण मंडळी गेले का स्वयंपाक खोलीकड? सर्व पदार्थ भरून घेणे. भैरवाडीतील सर्व तरुण मंडळ सर्वांनीच वाढण्याची मदत करायची.
थांब ना, नाही मग मोबाईल मध्ये नाही, मोबाईल भेटत नाही.
त्याला एक ताट
मी आणि मॅडम बघा.
त्यांना माहिती का दिदी झालेली? आता चालत ती खडी चिट दिलीत ना.
काय होतंय? काय, चला.
चला.
चल गुणा.